कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज महा- महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या विजयात मोलाची भूमिका बजावणाऱ्या राधानगरी तालुक्यातील महत्त्वाचे नेते आणि गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे सध्या आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय आपलं
महाराजांनी यावेळी महाविकास आघाडीतून ज्यावेळी उमेदवारी लढवायचा निर्णय घेतला त्याचवेळी राधानगरी तालुक्यातील सम तमाम जनतेनं जे राजर्षी शाहू महाराजांच्यापासून जे कर्मवीर छत्रपतींशी राधानगरी तालुक्याचे जे ऋणानुबंध आहेत त्यामधून आणि जे उपकार आहेत महाराजांचे जे राधानगरी धरणाच्या माध्यमातून तयार झालेले त्यातून उतराई होण्याची संधी खऱ्या अर्थानं त्यावेळीपासून लोक शोधत होते. आणि महाराजांची ज्यावेळी उमेदवारी निश्चित झाली त्याचवेळी राधानगरी तालुक्यातल्या जनतेनं ठरवलं होतं की महाराजांना यावेळी एकतर्फी मतदान राधानगरीत होणार हे निश्चित होतं. आणि तसेच निकाल आता येताना पा दिसत आहेत. त्या त्यानिमित्तानं महाविकास आघाडीच्या राज महाराजांचे उमेदवारीबद्दल मी विशेषतः अभिनंदन करतो आणि राधानगरी तालुक्यातील तमाम जनतेचं देखील अभिनंदन करून मी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. कारण राधानगरी तालुक्यातील सुज्ञ जनता हीच खऱ्या अर्थानं राधानगरी तालुक्याच्या मताधिक्याचं कारण आहे. आणि त्यांनी हे निश्चितपणानं खूप चांगल्या पद्धतीनं आपले जे ऋणानुबंध जपण्याचं काम केलं त्याबद्दल मी तमाम जनतेचा आभार मानतो.
या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांची कमतरता कुठेतरी नक्कीच जाणवते.
हो, नक्की नक्की नक्की. कारण आज जर विचार करायला गेलं तर महाराजांच्या उमेदवारी निश्चित करण्यापासून विजयाच्या अगदी आम्हाला याचं देखील वाईट वाटतं की शाहू महाराजांच्या प्रचारात ज्या शेवटच्या सभा झाल्या त्या देखील पी एन पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये राधानगरी आणि नाशिवडे या ठिकाणी झाल्या. पी एन साहेबांना खऱ्या अर्थानं त्यावेळी तब्येत थोडीशी नादुरुस्त होती, पण तरी देखील ते न थांबता प्रचारात सक्रिय होते आणि त्यांच्या विजयामध्ये सहभागी असणाऱ्या मुख्य शिलेदार यामध्ये नसल्याचं आणि निश्चितपणानं राधानगरी तालुक्यातील व कोल्हापूर जनते जनतेला निश्चितपणे या गोष्टीचं दुःख आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूजशाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.